नमस्कार मंडळी, मी दीप्ती जाधव तुमच्या सर्वांचं Explore with Deeptiच्या आजच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मनापासून स्वागत करते. आज एका अतिशय खास ट्रिपची सुरुवात होत आहे. आपण निघाला आहोत विदर्भातल्या अशा एका ठिकाणी जे महाराष्ट्राच्या नकाशावर अजून एक हिडन जेम आहे, ज्याला आपण ब्लॅक गोल्ड सिटी म्हणतो आणि जे वाघांचं शहर म्हणून देखील ओळखलं जातं, म्हणजेच आपलं chandrapur. Chandrapur म्हटलं की लोकांना फक्त ताडोबा आठवतं, पण ताडोबा व्यतिरिक्त इथे खूप काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. माझी सगळी बॅग पॅकिंग झाली आहे आणि आता माझी ट्रेन आहे रात्री 7:55ची, CSMT ते नागपूर दुरंतो एक्सप्रेस. ह्या ट्रेनची खास गोष्ट म्हणजे ही ट्रेन एंड टू एंड धावते, म्हणजेच मुंबईहून निघाल्यावर फक्त 4 मुख्य जंक्शनवर थांबते: कसारा, इगतपुरी, भुसावळ आणि बडनेरा. सो ही ट्रेन आपण चुकूनही मिस करू शकत नाही. आणि ऑलरेडी मला थोडासा लेट झाला आहे, त्यामुळे मला वाटत नाही की मला स्टेशनवर काही शूट करता येईल. सो भेटूया आपण डायरेक्ट ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये मस्तपैकी जेवण झालं आणि आता थोडा विरंगुळा म्हणून आम्ही सगळे लुडो खेळत बसलो. प्रवासात अशा खेळांची मज्जा काही वेगळीच असते. आत्ता वाजले आहेत रात्रीचे 2 आणि आपण पोचलो आहोत भुसावळ जंक्शनला. आत्ता वाजलेत सकाळचे 8 आणि फायनली आपण पोचलो आहोत ऑरेंज सिटी नागपूरला. हे असे मेट्रोचे ब्रिज दिसले ना की समजून जायचं आपण नागपूरला पोचलोय म्हणून. सगळ्यात आधी आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही नागपूरची ओळख असलेले तर्री पोहा आणि वाफाळलेला चहा यावर ताव मारला. chandrapurला जाण्यासाठी नागपूर ST स्टँडवरून नियमित बससेवा उपलब्ध आहे आणि हा प्रवास साधारण 4 तासांचा आहे. फायनली इतक्या तासांच्या प्रवासानंतर आपण पोहोचलो आहोत chandrapurला. तर आपण chandrapurातील खास ठिकाणं आणि इथल्या पदार्थाची चव चाखायला तर आलोच आहोत, पण इथे येण्यामागचे एक खूप खास कारण आहे, म्हणजे माझ्या बहिणीची लग्नानंतरची ही पहिली मकर संक्रांत आहे आणि हाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही सगळे तिच्या सासरी आलो आहोत. आणि आज संध्याकाळी तिळवण आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. सो सध्या घरात डेकोरेशन आणि इतर कामांची लगबग सुद्धा सुरू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की डेकोरेशन हे आपण घरीच करायचं. मग काय, रील्स आणि पिंटरेस्टवरून आयडिया घेतल्या आणि लागलो कामाला. इकडे बघा, आपली जीजी सुद्धा मिठाईवर तिळाचे दाणे लावून मदत करताय.
आणि आता मलाही माझं सर्वात आवडतं काम करायचं, ते म्हणजे साडी नेसून मस्त नटून थटून इकडे तिकडे मिरवायचं. मी कसे दिसते हे कमेंटमधून मला नक्की कळवा. संध्याकाळ झाली आणि हळूहळू सर्व बायका हळदी कुंकवासाठी जमा झाल्या. गप्पा गोष्टी आणि गाण्यांच्या मैफलीत कार्यक्रमाची रंगत वाढली. मग काय, सगळ्यांनी दीदीला उखाणा घेण्यासाठी आग्रह धरला.
मी काढूनच ठेवले होते.
मी तिला म्हटलंच होतं उखाणा आज सगळ्यांना घ्यायला लावते म्हणून.
साखरेचे मनी आणि तिळाची साथ, साखरेचे मनी आणि तिळाची साथ, क्षितिजचं नाव घेते जोडून दोन्ही हात.
तर आत्ता आमच्याकडे थोडा वेळ होता म्हणून आमचा अचानकपणे प्लॅन झाला आणि आम्ही ताडोबाला यायचं ठरवलं. तर आत्ता आम्ही आलो आहोत ताडोबामधील बोटिंग सफारीच्या इथे, जे की सीताराम पेठ इथे आहे, इराई बॅकवॉटर म्हणून आहे. तर तिथे आम्ही आता बोट राईडसाठी जाणार आहोत. बघू काय कसं असतं वगैरे, प्राइस वगैरे मी तुम्हाला सांगेनच. तर चला बघूया आपण. इथे तुम्ही बोटिंगचे दर बघू शकता. आम्ही एकूण 12 जण होतो म्हणून आम्ही मोठी रतन बोट बुक केली.
कारण आम्हाला.
मला तर पाण्याची जाम भीती वाटते, पण हा आमचा छोटा सेलर बघा, अगदी पुढे जाऊन बसलाय. तो इतका एन्जॉय करतोय, त्याला किंचितही भीती वाटत नाहीये. तर असा होता आमचा chandrapurमधला डे 1 आणि डे 2चा सुंदर अनुभव. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.